सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा चैत्र प्रतिपदेला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडवा ही एक मुहूर्त आहे. शालिवाहन शकाची सुरुवात ह्याच दिवसापासून होते. शालिवाहन नावाच्या एका कुंभाराच्या मुलीने मातीचे सैन्य तयार केले होते. त्यावर पाणी शिंपले व त्याला सजीव केले आणि त्यांच्या मदतीने प्रभावी शत्रूचा पराभव केला. ह्या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शक
सुरू झाले असं म्हटलं जातं.
या दिवशी कडुनिंबाचे रसपान करण्यात येते. मंदिरात दर्शनाला येणाऱ्या प्रत्येकाला कडुनिंब व साखर मिश्रित प्रसाद मिळतो असं पूर्वी म्हणायचे. निंब कडू आहे पण आरोग्यदायक आहे. सुरुवातीला कष्ट देऊन मागाहून कल्याण करणाऱ्याच्या ज्ञातीतील तो एक आहे. कडुनिंबाचे सेवन करणारा सदा निरोगी राहतो. कित्येक विचार आचरणात असताना कष्ट पडतात एवढेच नाही तर कटू वाटतात, पण तेच विचार जीवन उदात्त बनवतात. तशा सुंदर सात्विक विचारांचे सेवन करणारा मानसिक व बौद्धिक आरोग्य उपभोगतो. ह्याचे जीवन निरोगी बनते. शिवाय प्रगतीपथावर जाणारा जीवनामध्ये काही वेळा कडू घोट प्यावे लागतात. ह्याच्यातून आपल्याला नक्कीच सूचना मिळते. कडुनिंब हा आपण बऱ्याच आजारांसाठी आहारात घेण्यासाठी डॉक्टर आपल्याला सल्ला देत असतात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या कडुनिंबासारख्या कडू आपण काही संसारात सुद्धा घोट पित असतो. आपण आता ह्या दिवशी हे सर्व करणारच आहोत. कडुनिंबाचा रस सुद्धा प्यायचा आहे, शिवाय गोडाधोडाचा घरात नैवेद्य करायचा आहे.
आपल्या घरात स्वामींची पूजा, सेवा ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत, परंतु देवघर ज्यांच्या घरात नसेल त्यांनी ह्या दिवशी देवघर खरेदी केलं तरीही चालेल. त्याचबरोबर ज्यांना सोनं चांदी खरेदी करायची असेल त्या दिवशी सोनं चांदी खरेदी करू शकता, परंतु सोनं खूप महाग झालं आहे, कुणी सामान्य लोक घेतील असं नाही. तर सामान्य लोकांसाठी अशा काही वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. सोनं नाणं घेतलं तर ह्या दिवशी घेतलेलं सोनं कधीही मोडकळीत जात नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे ह्या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर खरेदी करू शकता, नाहीतर मी ज्या काही गोष्टी सांगते त्यातली एक तरी वस्तू नक्की खरेदी करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, देवघर नसेल तर देवघर खरेदी करा. शिवाय ह्या दिवशी देवांचे वस्त्र, देवांचे अलंकार तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. आपल्या घरात धूप दीप नसेल तर ते नक्कीच आणून घेऊ शकता. माता लक्ष्मीला तूप, लवंग आणि कापूर हे खूप प्रिय आहे. भीमसेनी कापूर खास करून प्रिय आहे. त्यामुळे ह्या तीन गोष्टी जर का तुम्ही ह्या दिवशी खरेदी केल्या तर अत्यंत शुभ राहील. बघा, लवंग आणि कापूर वैज्ञानिकदृष्ट्या आणि दैवीदृष्ट्या सुद्धा खूप शुभ आहे. त्यामुळे ह्या वस्तू आपण नेहमी घरात जाळत असतो. ह्या दिवशी नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. तूप खरेदी करू शकता. आता ह्या सर्व गोष्टी तर खरेदी करायच्या आहेत, परंतु बरेच लोक ह्या दिवशी सुट्टी असते, त्यामुळे काही लोक धारदार वस्तू त्या खरेदी करतात. तर धारदार कुठल्याही वस्तू लोखंडाच्या किंवा कुठल्याही वस्तू ज्या धारदार आहेत ह्या आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. आणि आपल्याला जर का कुठले ग्रंथ घ्यायचे असतील तर ते वाचण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. कुणाला जर दान करायचं असेल, दान करण्यासाठी सुद्धा हा शुभ दिवस आहे. त्यामुळे इतरांना कुणाला ज्यांना गरज आहे त्यांना ह्या दिवशी तुम्ही दानसुद्धा करू शकता.
ह्या सर्व गोष्टी केल्याने आपल्या घरातील दरिद्र, इडापिडा किंवा आजार किंवा संकट जे पण कुठले आहेत ते नक्कीच दूर राहतील. हा अत्यंत शुभ दिवस असतो. माता लक्ष्मीसाठी ज्या पण कुठल्या वस्तू घ्यायच्या असतील त्या ह्या दिवशी तुम्ही घेऊ शकता. देवघरासाठी रांगोळी वगैरे जे पण काही तुम्हाला घ्यायचं आहे नक्कीच घेऊ शकता. आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ गुढीपाडव्याचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.